आमदार जयकुमार गोरे यांच्या ताफ्यातील भरधाव वाहनाने दुचाकीला उडवल्याने झालेल्या भीषण अपघातात दोन जण ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली असून बिदाल शेरेवाडी गावावर शोककळा पसरली आहे. याबाबतची अधिक माहिती अशी, आज आमदार जयकुमार गोरे यांचा जनसंवाद दौरा सुरू आहे. या दौऱ्यात त्यांच्यासोबत 3 ते 4 वाहनांचा ताफा असतो. आज सकाळी आमदार गोरे हे जनसंवाद दौऱ्यासाठी बोराटवाडी येथील आपल्या निवासस्थानातून बाहेर पडले. ही सर्व वाहने भरधाव वेगात निघाली होती. याच सुमारास बिदाल व दहिवडी दरम्यान असलेल्या शेरेवाडी येथील अनिकेत नितीन मगर वय 26 वर्षे व रणजित राजेंद्र मगर वय 32 वर्षे हे आपल्या दुचाकीवरून बिदालकडे जाण्यास निघाले. ही दुचाकी शेरेवाडीमधून बिदालला जाण्यासाठी रस्त्यावर आली असता आमदार गोरे यांच्या ताफ्यातील भरधाव वेगात असलेल्या काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओने या दुचाकीला उडवले. हा अपघात एवढा भीषण होता की दुचाकीसह दुचाकीस्वार हवेत उडाले. यात दुचाकीचा चक्काचूर झाला तर दोघे दुचाकीस्वार गंभीर जखमी झाले. तसेच स्कॉर्पिओ रस्ता सोडून बाजूला गेली. यात स्कॉर्पिओचे सुद्धा मोठे नुकसान झाले. गंभीर दुचाकीस्वारांना तात्काळ दहिवडीतील ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाला.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.